नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आहे मी सारगाव येथे. उद्या आमची पालखी निघणार आहे. उद्या आहे 15 नोव्हेंबर आणि आम्ही आलो आहे आता इकडे सामान भरायला. आमचं सामान सर्व आहे, सर्व रॅशन लोकांकडनं मिळालेलं आहे. इथे बाटले ठेवलेत, इकडे पण भांडी आहेत ठेवलेली, इकडे आहेत. इथे पाठीमागे सर्व रॅशन आहे. गाडी मागवले, गाडी आल्यावर सर्व लोड करणार आहे. मित्रांनो, यावर्षी आमच्या पालखीचं 12वं वर्ष आहे आणि आमचा पंडाल आहे इथे छोटासा. आणि इथे आमचं तिसरं वर्ष आता. आणि जागा आम्हाला साहेब बसले तिथे, निकुले साडमेला साहेब आहेत, त्यांनी जागा आम्हाला अवेलेबल करून दिले. आणि इकडे गाडी आली आमची, आता सामान ठेवण्यासाठी अरेंजमेंट चालू आहे. गाडीमध्ये टेबल लावले, त्यामुळे सामान आमचं भरपूर राहतं वर खालती, म्हणून ते टेबलाची अरेंजमेंट करतायत. मित्रांनो, इथे गाडी लोड करायला घेतली, आता तांदूळ टाकून घेत आहेत ते लोक. त्या पाण्याच्या बाटल्या आणल्या, ठेवल्या तिकडे. वजन वजन टाकून घ्या, मग आपला हलकं हलकं आपला हात लावायला बरं, थोडं थोडं. हे काय तेलाचे डबे आहेत. झाले तांदूळ? हा, तेलाचे डबे. मित्रांनो बघा, असे गाडी लोड करून ठेवले आम्ही लोकांनी. टेबल लावल्यामुळे बघा किती फायदा झाला इथे, कारण वर खालती असा सेटअप लावायला मिळाला इथे सामानाचा.
हे तांदळाच्या गोण्या तेवढ्या खाली ठेवल्या तिकडे. इकडे आले तेलाचे डबे आहेत तिकडे त्या बाजूला. आणि सर्व हलकं हलकं सामान इथे वरती ठेवले आम्ही लोकांनी. इकडे पण आहे तेलाचे डबे. दोन्हीकडे गाडीचं असं बॅलन्स करून ठेवलं आहे, म्हणजे एका साईडला लोड नाही जाणार असे अरेंजमेंट करून ठेवले. तरी अजून सामान येणार आहे गाडीमध्ये. भांडी वगैरे आहेत, अजून जेवणाची टोपं यायची बाकी आहेत, अजून आहे. ते सर्व पॅक होऊन जाईल, टेबल टाकायचे आहेत अजून. आणि सर्व सामान 200 लोकांचं आहे, जे 8 दिवस चालणार आहे. आणि सर्व टीम वर्क. मित्रांनो, सर्व पॅकअप केलं, आता घरी जातोय आम्ही लोक. ही झायलो आहे उद्यासाठी. इथे पार्किंग करून ठेवले. आणि टेम्पो दाखवतो, 2 टेम्पो आहेत, एक बॅगेज आहे, एक सामानाचा टेम्पो आहे. पार्किंग इथे चांगली आहे, लावायला भेटते आम्हाला लोकांना. अहो, इथे सामानाचा टेम्पो इथे पार्किंग केलेला आहे आणि हा बॅगेचा टेम्पो आहे इकडे. हा बॅगेचा टेम्पो आहे. अशा 2 आमच्याकडे मोठ्या गाड्या आहेत, ते पार्किंग करून ठेवलेले आहे. तर उद्या सकाळी भेटूया मित्रांनो. तर मी जातो घरी. हा व्हिडिओ आता माझा इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.